चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत एक फेब्रुवारीपासून भाजीपाला निलाव सुरू होणार. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात एक फेब्रुवारीपासून भाजी व फळ लिलाव सुरू करण्याचे सभापती नरेंद्र पाटील यांनी सर्व शेतकरी बांधव व व्यापारी बांधवांना आवाहन केले आहे. येणाऱ्या एक फेब्रुवारीपासून रोज सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात निलाव भरवला जाईल असे सभापती नरेंद्र पाटील यांनी सर्व व्यापारी बांधवांना सांगितले आणि सर्व शेतकरी बांधवांना शेतीतील भाजीपाला बाजार समितीच्या आवारात आणण्याचे आवाहन केले आहे. सभापती नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे की एक फेब्रुवारीपासून भाजीपाला निलावासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आणावे. ज्या जागेवर आधी भाजीपाल्याचा निलाव होत होता ती जागा नगरपालिकेच्या आवारात होती. भाजीपाल्याच्या निलावासाठी ती जागा योग्य नसल्या कारणास्तव सभापतींनी भाजीपाला व फळ निलावासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना निलाव भरण्याचे आवाहन केले आहे. यासाठी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात एक तारखेपासून लिलाव सुरू करण्यात येणार आहे असे सभापतींनी सांगितले. भाजीपाला विक्रीसाठी आणल्यास शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची आडत कापली जाणार नाही. येत्या एक तारखेपासून निलाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरणार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपला भाजीपाला व फळ निलावासाठी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत आणावा असे सभापती यांनी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमी शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत असते असे देखील सभापतींनी सांगितले. महाराष्ट्र गौरव न्यूजकरिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीकडनं आमच्या सारा संचालक मंडळाचा निर्णय असा झाला की आपण शेतकऱ्यांचे काहीतरी देणे लागत असतो, शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करायला हवं. आपल्या बाजार समितीच्या आवारात भाजीपाल्याचे लिलाव हे व्हावेत अशी शेतकऱ्यांची सुद्धा बऱ्याच दिवसांपासून होती आणि आमचे आमदार साहेबांचे आदेश आम्हाला होते की आपल्या शेतकऱ्याची कुठेतरी पिळवणूक होत आहे, शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी देणे लागतो म्हणून त्यांचीसुद्धा आम्हाला आदेश होते आमदार साहेबांचे. त्या अनुषंगाने आम्ही एक फेब्रुवारीपासून चोपडा मार्केट कमिटीच्या प्रिमायसेसमध्ये भाजीपाल्याचे आणि फ्रूटचे लिलाव आम्ही जाहीर करणार आहोत. आमची शेतकऱ्यांसोबतसुद्धा एक बैठका आणि चर्चा झालेल्या आहेत आणि तिथल्या व्यापाऱ्यांशी सुद्धा, आडत्यांशी सुद्धा आमच्या चर्चा झालेल्या आहेत. काही आडते पॉझिटिव्ह आहेत, काहींच्या मनात निगेटिव्ह भावना येत आहे. आम्ही ती निगेटिव्ह भावनासुद्धा काढण्याचे प्रयत्न त्यांच्या करत आहोत. येत्या एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलाव होतील. मी साऱ्या शेतकरी बांधवांना, चोपडा तालुक्यातील साऱ्या शेतकरी बांधवांना एकच आवाहन करू इच्छितो, येत्या एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून चोपडा बाजार समितीमध्ये लिलावासाठी आपण माल आपल्या प्रिमायसेसमध्ये आणावा. आपल्याला योग्य असा रेट मिळेल, योग्य असा भाव दिला जाईल आणि आपली पिळवणूक थांबेल. आपल्यासाठी बाजार समिती नेहमी सहकार्य करत राहील. मी एकच आपल्या शेतकऱ्यांना ग्वाही देतो आणि त्यांना विनंती करतो की एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावासाठी आपल्या भाजीपाल्याचे माल जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांनी आणावा हीच साऱ्या शेतकऱ्यांना विनंती करतो. शेतकऱ्यांना माल आणल्यानंतर एकच फायदा होईल की आतापर्यंत चोपडा नगरपालिकेच्या प्रीमायसेसमध्ये म्हणजे त्यांच्या प्राणांगणात जो लिलाव प्रक्रिया व्हायची ती चुकीची व्हायची, ती कुठेतरी एक महाराष्ट्र नियम अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट अन्वये ती काही कायद्यात नव्हती. आम्ही शिवसाहेबांना पत्रव्यवहार केले की बुवा तुम तुम्हाला बाजार शेतीचे लिलाव करण्याचे तुम्हाला तुमच्या प्रीमायसेसमध्ये अधिकार नाहीत, ते बाजार समितीला आहेत. त्यांनी लागलीच सांगितलं की हे लिलाव तुमच्या प्रीमायसेसमध्ये केले तरी आम्हाला काही अडचण नाही. म्हणून आम्ही साऱ्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना एकच विनंती केली आणि आपल्या प्रीमायसेसमध्ये झाल्यानंतर शेतकऱ्यांचा फायदा असा होईल की शेतकऱ्याकडनं आडत घेतली जात नाही, शेतकऱ्याकडनं एक रुपयाची कट्टी कापली जात नाही. म्हणून आम्ही शेतकऱ्यांना एकच विनंती करतो आणि आमच्या व्यापारी बांधवांना बी एक विनंती करतो की जसे भुसार मालाचे चोपडा बाजार समितीचं नाव लौकिक झालं तसंच आपल्याला भाजीपाल्यामध्ये आणि फ्रूटमध्ये चोपडा बाजार समितीचं नाव एक महाराष्ट्रामध्ये एक नावा लौकिकला आणायचे आहे. म्हणून आम्हाला सारे व्यापारी बांधवांचे आणि सारे शेतकऱ्यांचे सहकार्य लागणार आहे.